महिला आहेत, त्याचबरोबर तरुण आहेत, बाकीचे सर्व कॉम्रेड आहेत. आपण सर्व लोक शेताबांधावर काम करणारी लोक आहोत. लोकांच्या घरची उष्टी भांडी घासणारी काही महिला आहेत. लोकांच्या हमाली करून, कंपनीमध्ये काम करून, अतिशय मोलमजुरी करून ह्या ठिकाणी आज जे उपस्थित आहेत कॉम्रेड, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीता जाधव, तालुका उपाध्यक्ष कॉम्रेड पार्वती पाडेकर, कॉम्रेड प्रशांत धोंडे नुकताच गेले, डहाणूचे तालुका सह सेक्रेटरी कॉम्रेड किरण लुबडा, नव्याने आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेले कॉम्रेड किशोर कडू, आणि आज माझ्या वयाचे हे सगळे जी काही तरुण पिढी आणि बाकीचे मान्यवर स्टेजवर उपस्थित आहेत, तुम्ही सर्वांना मनापासून मी क्रांतिकारक लाल सलाम करतो. कॉम्रेड, आज तुम्ही एवढ्या दुरून ह्या ठिकाणी आलात आणि आपल्या लाल बावट्याच्या विचाराला पुढे नेण्यासाठी तुम्ही ह्या पक्षात प्रवेश घेतला. खरोखर मनापासून मला प्रचंड आनंद होतोय की मी वयाच्या 12व्या वर्षी ह्या लाल बावट्याच्या विचाराने जेव्हा निघालो तेव्हा आमच्या वसई तालुक्यामध्ये कोणीच लाल बावट्याचं काम करत नव्हता. आणि आतापर्यंत मला सर्व राजकीय पक्षाचे सर्व संघटनाची लोक सांगतात की वेडा आहे तो शेरू, वेडा आहे तो शेरू का? तर इथे बीजेपी आहे, इथे शिवसेना आहे, इथे बहुजन विकास आघाडी आहे, इथे मोठे मोठे पक्ष आहेत की त्यांचे आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळे लोक आहेत. ज्या लाल बावटाचा साधा ग्रामपंचायत सदस्य नाही तो लाल बावटा घेऊन फिरवणारा हा शेरू वेडा झालेला आहे. मी सांगितलं बरोबर तुम्ही सांगता आम्ही वेडे आहोत, पण आम्ही वेडे लोकांच्या प्रश्नासाठी वेडे झालेले लोक आहोत. जेव्हा माझ्या घरामध्ये लाईट नव्हती, 7 वर्ष मी अंधारात काढली आणि बीजेपीच्या एका संघटनाने बसवलेला गाव आहे इथे तरीचा पाडा म्हणून, तुळशी मावशीला माहिती आहे, कुठे गेली, उभी आहे बरं, ही तुळशी बाबर म्हणून आहे. अर्नाळ्यातली सर्वात पहिल्या संघटना बांधण्याचं काम त्या बाईने केलं. ह्या बाईवर आणि माझ्यावर काय काय आरोप नाही झाले. माझ्या आईपेक्षा 4-5 वर्ष मोठ्या वयाची बाई होती, तिचा आणि माझ्यावर संशय खाण्याचं काम केलं लोकांनी. हिच्यावरून नाही तर हिच्या सासूवरून सुद्धा लोक संशय घ्यायची. आणि त्या बाईने आणि आम्ही ह्या अर्नाळ्यात संघटना बांधण्याचं काम केलं. तरीचा पाडा म्हणून एक गाव आहे, बाल्या बाबर आला कुठे आहे? बाल्या बारक्या बाबर गेला असेल. त्या गावामध्ये कॉम्रेड लाईट नव्हती. बस, त्या गावामध्ये लाईट नव्हती. इथल्या सत्ताधारी आणि सर्व राजकारण्यांना आम्ही सांगितलं की बाबा रे, लाईटीचा प्रश्न सोडवा, लाईटीचा प्रश्न सोडवा. हो, इलेक्शन येऊन देस, आम्हाला निवडून देऊन देस, मग आम्ही करतो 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 करत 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 चाललाय, पण तो काय प्रश्न सुटत नाही. शेवटी आम्ही पहिला मोर्चा काढला बाजारात लोकांनी. पहिला मोर्चा किती लोकांचा मोर्चा असेल? कॉम्रेड, तुम्हाला अंदाज असेल, एक आकडा सांगा, किती लोकांचा पहिला मोर्चा निघाला असेल? 11 लोकांचा मोर्चा काढला आम्ही, फक्त 11 लोकांचा. 11 माणसं आणि 50 ते 60 पोलीस आणि पंचायत समितीवर मोर्चा काढला. निर्मलची जत्रा आज जशी चालू आहे तशी जत्रा होती. आम्ही विचार केला तर काय करायचं? पाणी सांगतो माझा काम, पाऊस पण जोरदार. आम्ही एक अक्कल लढवली. आता 11 लोकांच्या मध्ये काय डाळ शिजणार नाही आपली, पण आपण पण जंगलामध्ये राहणारी लोक आहोत.